आणि दुसरा काय घेतला त्याच्या आपण?
तो एक घेतलाय पण तो इकडं नाही.
देवारा बघा, देवारा तुम्हाला दाखवते समोरच.
देवाला लय स्वस्त.
एक नंबर स्वस्तात मस्त. हे बघा, हा एक देवारा आहे, हा एक देवारा आहे आणि हा बघा श्री स्वामी समर्थ, एक नंबर असा देवारा आहे, कडक. तर नमस्कार मंडळी, कशा तुम्ही? नक्कीच बरे असणार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी युट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Nitesh and Teju.
Teju.
six hundred meters, keep right to stay on National Highway three forty-eight A.
तर जर्नी चालू झाली आमची. Actually आम्ही चाललो कुठे तेजू चाललो?
आम्ही झालो उल्हासनगरला.
उल्हासनगर
उल्हासनगरचा फर्निचर मार्केट एक्सप्लोर करतोय आज आम्ही आणि आम्हाला घ्यायचा पण आहे म्हणून चाललोय.
एक एक्सप्लोर वगैरे काही नाही. आम्ही ॲक्च्युली उल्हासनगरला चाललो आणि फर्निचर बघायला, आणि तिथं बघून जर आवडला तर आम्ही घेऊ, कारण की आमचे घर नाही ना जाम, म्हणजे जाम असं कपडे ठेवायचं अडचण झालेलं आहे.
Keep right to stay on National Highway three forty-eight A.
कपडे ठेवायला जागाच राहिली नाही. एक कपाट आहे त्याच्याशी दोघांचं आमचं कपडं राहत नाही. आणि थोडाफार बेड पण बघू आणि दोनशे आयटम आहेत तर बघूया. तुम्हाला दाखवतो आपले या व्हिडिओमध्ये. जर घेतला तर नक्की दाखवीन आणि कितीला पडतंय काय पडतंय तुम्हाला नक्कीच, कारण की उल्हासनगरला थोडं आपल्या इकड म्हणजे लोकल एरियामध्ये जास्त पडतं, म्हणजे पाच सहा हजारचा फरक पडतं. तर जाऊया आपण उल्हासनगरला. जर्नी तर आपली चालूच आहे बघा. अरे काय यार, ते झोमॅटोवाल्याला तरी सोडायचं नाही, त्याची गाडी नेली पकडून. तर काय येईल तो तुमच्यासोबत गाडी जेवायला.
In four hundred meters, use the right three lanes to take the exit toward Thane, Belapur Road.
Direct येताना शिलपाटा लागला, तिथंच मार्केट दिसला मोठा. हे बघा, भरपूर मोठा मार्केट आहे. बघूया इथं कसं आहे काय काय ते. इथं जर आवडलं तर इथनंच काहीतरी घेऊन टाकू. तेवढं काही जास्त दिसत नाही या कपाटा दिसत फक्त. हे बेड तो कितीला आहे त्याची पहिलावाला?
सतरा.
सतरा हजार. तर आपल्या वगैरे सतरा हजारचाच आहे, महाग वाटतंय.
ये
यो काय कमबेड आहे ना?
हो यो बघा तेरा
हा जुना वाटतंय तुमचा.
नवीन स्लायडिंग नाही ऑप्शन आहे.
यो कितीला आहे? यो सोपा कम्प्युटर आहे ना, कितीला आहे? तेवीस. तेजूला तर इथंच आवडलाय सगळा.
तर घ्यायसाठी आलोय मग काय, परत पाऊस चालू झाला तर घ्यायला नाही भेटणार.
हे बघा कसलं भारी भारी आहे. काय इथं आल्यावर कन्फ्युज व्हायला होतंय, कुठला घेऊ ना कुठला नाही. त्याच्या हिला पहिले सांगलेला
तरी इथं जास्त व्हरायटी बघायला भेटल्या बाकी दुकानापेक्षा.
भरपूर ना. सोपं पण आहेत बाई इथं.
तर मग त्या मस्त वाटतं एकदम फॅन्सी.
कंचा हे मस्त वाटत.
हे वाला भारी कितने काय
तर बघूया कुठला घ्यावाचा कुठला नाही. इथं लय ऊन आहे, बेकार ऊन आहे. हो बघा एक नंबर. हे सोपा कम्प्युटर आहे, खूप सोपा आहे ना. शिलफाटा आणि उरणचा मार्केट बघायला गेलो म्हणजे उरणमध्ये जास्त हे नाही आहेत फर्निचरचं दुकान, पण रेट तर तेवढाच आहे. कारण की सतरा हजारला जर आपला काय ते तो सतरा
म्हणजे कमी आहे रेट, पण टेम्पो भाडा वगैरे पकडून त्या सेम होते,
टेम्पो भाडा इथनं साडेतीन तीन हजार सेम होत आहे.
मग सेम होते ओव्हरऑल.
तर बघूया आपण आज चाललो ना उल्हासनगरला. उल्हासनगरला जर कमी याच्यात भेटतंय आणि भाडा जर होतंय कॉम्प्रोमाइज तर उल्हासनगरशी बघूया. इथं काही जमला नाही आणि तेवढं व्हेरायटी पण नाही आहेत, जास्त नाही आहेत. कमसे कम आम्हाला बघायला किती भेटलं, बारा ते तेरा सोपं बघायला भेटलं, जास्त नाही भेटलं. सोपं नाही सॉरी, काय ते अलमारी ना, अलमारी. जाऊया आता उल्हासनगरलाच. आता डायरेक्ट आम्ही उल्हासनगरला पोचलो. फर्निचर बघायला जावायचं त्याच्या अगोदर आम्हाला जाम भूक लागली बघ. चार वाजला मला यावाला येता येता. मग तीन पण एक स्टोअर भेटलेला, तिथं थांबायला लागलं.
डिवाइड करोगे डिवाइड.
हां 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 जो काय खावायला आलो आपण
व्हेज.
आज मंगळवार आहे म्हणून व्हेज खावायला आलोय बघा. पनीर मटर.
जाम भूक, चार वाजले.
चार वाजले ना संध्याकाळचं,
एका शोरूम मध्ये गेलेलो, त्यांनी छाछ दिलेला तर पोट भरल्यासारखं वाटला. मग अशी जाम भूक लागली जेव्हा आम्ही हॉटेल शोधत होतो.
पण तो काय हॉटेल नव्हतं भेटलं आपल्याला.
सांगतोय काय यार, भूक लागलेली तेव्हा.
आता तुम्हाला मी गेल्यावर दाखवतोय. पहिले बाहेरचीच एक्सप्लोर करतोय ulhasnagar furniture market. नंतर एखाद्या मार्केटमध्ये जा, आपले शोरूममध्ये जाऊ, बघू आपल्याला परवडला तर घेऊ आपण इथंच. आमचं कमी बजेट आहे यावेळी, म्हणजे पहिल्यांदा आलो आणि फसवला विसवलं तर काय सांगता येत नाही.
बजेट आहे पण वस्तू दोन तीन घ्यायच्या आहेत.
आणि ऑलरेडी आमचं तुम्हाला मम्मीने मगाशी सांगलेलं आहे, कपड्यांचा लय प्रॉब्लेम आहे आमचे.
हा.
तर चला जेवायला या, मी पण जेवून घेते. तेजू मी संध्याकाळी चिकन खाईन.
हम्म. गरज नाही, उद्या खा, उद्या बाराच्या नंतर खा.
हा बाराच्या नंतर खाईन, जे आणून ठेवीन.
हम्म, चालेल.
चालेल, जेवून घेते मग.
बरी आहे टेस्ट.
मस्त आहे ना? दाल खिचडी मागवली ना तेजू?
हां.
इतका असा लेट जेवलेलो आहे. आणि <clears throat> इथं उल्हासनगरला आल्यानंतर महाराजांचा चौक आहे बघा इथं समोरच, आणि तिथनंच आतमध्ये असा रस्ता होतोय राईटला.
फर्निचर मार्केट आहे का?
हा अख्खा फर्निचर मार्केट चालू होतोय. हा और ये दोनों का मतलब हा कुठं याच्यामध्ये याच्यात जाऊ का? वाटत दिसत नाही, परत वरती सरायला लागेल. हा हा इथं बघा लग्नाच्या पत्रिका पण तुम्ही छापायला येऊ शकता हो. हे बघा प्रिंटिंग कार्ड, इथं पण कार्ड्स आहेत.
आपला दुकान आला.
आपण कुठं नाही इथं बघितलं ना मॅजेस्टिक. हा मॅजेस्टिक मधनं थोडा बघितलेला आहे, फिक्स करून ठेवलाय. हे बघा आपली गाडी,
पार्किंग केली फक्त.
हे बघा आशा फर्निचर गावचा.
अशा फर्निचर मध्ये चला. चला.
चल जाऊया, एंट्री करूया. आशा फर्निचर आपल्याला कुठं जायचं? तिकडे जायचं ना पहिले,
कुठं मुस्कान मध्ये
तोच आहे ना इथं पुढं काही कॉलेज.
यो असं जवळ आहे, असं छोटस होता इथं यो बघितलं मग कशी.
हे बघा, चला तर बघून घेतो मी इथं काय काय भेटतं आपल्याला. जर भेटला तर ठीक. आशा फर्निचर मध्ये काही नाही, तेवढा भारी काय तर आमच्याकडे भेटत आहे. मला वाटतं त्या सेकंड हँड माल दिसतंय जास्त. इथं लोखंडीच कपाटा जास्त. हा इथं वाटतंय का आहे? हे बघ, इथं आहे बघ तेजू, हे बघ याची विचार.
हा हा माहिती आहे.
हे बघा एक नंबर असे आहे कल्लास, भारी भारी आहेत, एक नंबर. प्राइसिंग नाही सांगू शकत, पण तीसशे वरती प्राइस आहे यांच्या. एक नंबर. कन्फ्यूज झालो कंची घेवायची. प्रकाश फर्निचर मध्ये गेलतो आता, जाम भारी होतं, ग्लॉसीवालं होतं, पण हाय रेंज होतं एकदम प्रीमियम. तीस हजार, पस्तीस, चाळीस. आपल्याला कुठं जायचं त्याची
मुस्कान.
दुकान काय आहे तो कॉलेजच्या समोर. आपल्याला वाटतंय यो काय तो उल्हासनगर आहे, काय नाही, स्वस्त मध्ये पण भेटतं पण भंगार असतं.
उल्हासनगर.
आणि भारीमध्ये घ्यायला गेलो क्वालिटीवालं तर तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास पाहिजे तसं भेटेल. बोलता का उल्हासनगर बघ पहिले, या नंतर समजेल काय येतं उल्हासनगर.
हे बघा इथं एक दोन तीन ड्रेसिंग टेबल ना ते बोलतात. हा वाला मस्त वाटला, हा वाला घ्यायला रेडी झालोय. चला जाम आहे, घाम फुटला <laughs> लय बेकार. तुम्हाला दाखवतो मी काय काय घेतलाय.
तो एक घेतला, हा एक घेतला.
हा एक घेतला ना, हा काय आहे सुजना चपला बिपला ठेवासाठी.
हा सुजराय. हा हा
मोठा आहे, लंबा मोठा आहे, म्हणजे इतका इतका आहे माझे एवढा एवढा आहे, चार फुटाचा आहे. बिल्डिंगच लय मोठी आहे याची. आणि दुसरा काय घेतला त्याची आपण
तो एक घेतलाय पण तो इकडं नाही.
देवारा बघा, देवारा तुम्हाला दाखवते समोरच.
देवाला लय
एक नंबर स्वस्तात मस्त. हे बघा हा एक देवारा आहे, हा एक देवारा आहे आणि हा बघा श्री स्वामी समर्थ, एक नंबर असा देवारा आहे कडक. हे बघ इथं एक देवारा आहे.
पावणे सातशे.
आपल्या त्याची चॉईस काय आहे हा सांगू? हे बघ ही चॉईस आहे तेजूची, एवढा मोठा आहे. प्राइस काय सांगेन तुम्हाला, प्राइस घरी गेला सांगते.
तो बघ, तो एक तो एक
आणि हा एक ना आणला ना, येऊ नाही आपला.
नाही हो, नाही हो, नाही.
हा चार फुटाचा आहे ना, तो पाच फुटाचाच आपला, हे चार फुटाचा आहे. हा वाला एक घेतला आहे. आणि एक टी व्हीच्या खालचा असतं ना, टी व्ही स्टँड बघ असा वेगळा कलर आहे पण असंच आहे. तर नंतर तुम्हाला सांगते आमची खरेदी किती गेली घरी गेल्यावर टोटल. तर भेटूया, तुम्हाला अजून दाखवते मी नंतर आपला टेम्पो वगैरे आल्यावर किंवा आज होते की नाही. भरपूर गर्दी झाली, गादी वगैरे पण घ्यायची आहे, जाम म्हणजे जाम. आणि स्वस्तात मस्त आहे.
नेरूलला थोडं झालं, नेरूलला.
काय कुठला यो ना आपण बघ किती मस्त होता,
हो हो नेरूलला
नेरूला सोल्ड झालाय.
यो मस्त आहे ना.
हा मस्त आहे, आपण ते सेमच आहे ना, फक्त कलर वेगळा आहे.
हा
जागा बघा किती आहे, भरपूर जागा आहे. ॲक्च्युली आपल्याला त्याचे कपडे ठेवायला जागा नव्हती ना, म्हणून ना असं करायला लागला. आमच्या दोघांचं कपडे किती आहेत असं जे एखादं चौघ जण राहत असेल ना घरात किंवा पाच जण, जत्रेला म्हणजे कमसे कम लय लय कपडे फेकायला लागतं ना मला, लय कपडे.
आणि दर जत्रेला फेकतून म्हणजे तीन तीन गोणी फेकून
बघा बेड आवडलेला मला, बेड नाही अख्खी काय बोलू शकते कम बेड ना, सोफा कम बेड.
सोफा.
हे बघा वर्षाचे ब्रँड आहे याचा, तर शेट काय पंधरा हजार रुपयांनी देणे, पंधरा हजारांनी दिला सुद्धा घेतला असता लगेच. <laughs> हे बघा, हे मालक आहेत, हाय करो. तर नक्की या दुकानाला व्हिजिट करा, स्वस्तात मस्त आपल्याला देताना ते. खरोखर मी भरपूर असं आहे ना मार्केट अख्खा फिरलो, पण इथंच मला स्वस्तामध्ये भेटलेलं आहे. आणि जे काय घेतलं चार पाच सहा वस्तू घेतल्या ना मी. आणि यावं मला सोफा कम्प्लीट घ्यावाची इच्छा आहे, पण थोडा बजेट जास्त होते. बघू जर कमी याच्यात दिला तर नक्की घेईन मी. तर काय त्याचे नाव आहे? मॅजेस्टिक ना? मॅजेस्टिक. तर व्हिजिट द्या शेटकडे या, बिनतास डिस्काउंट देतील तुम्हाला. हे का एक नंबर आहे
मॅजेस्टिक फर्निचर.
मॅजेस्टिक फर्निचर ना. हे बघा, हे सेर सेट आहेत मॅजेस्टिक फर्निचरचे. तर नक्की तुम्ही व्हिजिट द्या. स्वस्तात मस्त. आम्ही सकाळपासून आलो, अख्खा मार्केट फिरलो
आणि चार फ्लोअरचा माल आहे हा. ग्राउंड फ्लोअर आहे, वरती पण आहेत अजून, वरती व्हरायटीज वेगवेगळ्या बघायला भेटते.
भरपूर असं. आणि दुपारी आलतो, अख्खा मार्केट फिरलो, परत इथे यावं लागला, कारण की इथंच स्वस्त मस्त भेटला आम्हाला. कारण की भरपूर बाहेर आहेत ना चिक्कार पैसे घेतात. आणि इथं समजूतदार माणूस आहे तो स्टेक काय मा मॅजेस्टिक फर्निचर.
मॅजेस्टिक फर्निचर.
तर या नक्की. तर बघूया अजून काय काय घ्यायचं आपल्याला, तर अजून भरपूर घ्यायचं आहे.
फिफ्टी टू.
हो गया फायनल, झाला फायनल. फक्त याला घ्यायचं आहे, तो दोन तीन दिवसांनी मी कन्फर्म सांगेन. आणि रविवारपर्यंत आपली डिलिव्हरी येऊन जाईल. स्वस्तात मस्त भेटला आहे, एक नंबर. बघूया आता तुम्हाला नंतर अजून सांगते मी काय काय घेऊ घेणार आहे किंवा राहिलं आहे आपलं ते बघूया. तेजूने तर पैसे विषय पेड केले सर्व. ती उल्हासनगरची शॉपिंग झालेली आहे पूर्णपणे. आणि काय काय झालं ते तेजूला मी विचारतोय. आणि इथं शेड बोललाव ना ते लय दिलदार. बघा खावाला बघा, अगोदर पण चाय वगैरे दिला ना तेजू,
चहा आल्याला, छाछ, नंतर चाय, आता सँडविच.
छाछ ना. मग काय काय घेतलास तू?
एक अलमारी घेतली, शू रॅक घेतला, ड्रेसिंग टेबल घेतला आणि अजून हे घेतला, काय आपला, हा
हम्म खालचा टीव्हीचा तो हे असा, हे बघ असा या प्रकारे.
हाफ शोकेस घेतली आणि अजून गादी घेतली,
अजून ते ड्रेसिंगचा, हा ड्रेसिंग टेबल, गादी.
ड्रेसिंग टेबल घेतला आणि गादी अजून बाकी आहे.
आणि बघ हे बघ, ह्यो आवडलाय ना तो एक घेवायचा आहे ना, तो पण फोनवर सांगायचा आहे. आणि पैसे विषय दिले ना तेजूने. हे बघा हे बिल आहे कसं भारी ना. तर मग तेजू आता तूच माझं टी शर्टला जाम घाण झालेली आहे, तूच ब्लॉग एंड कर आता.
तर आजचा व्लॉग इथं सेंड करते. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. अ- अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि खूप जास्त शेअर करा. बाय.
आणि आणि जर तुम्हाला
हां, तुम्हाला जर फर्निचर घ्यायचं असेल तर नक्की अ, इकडे या आणि शेअरिंगमध्ये येत जा, कारण की मग टेम्पो भाडा परवडेल. तर शेअरिंगमध्ये आला तर टेम्पो भाडा पर परवडेल. पण आता आमचे आहेत ओळखीचे, तर झालं सगळं रिजनेबलमध्ये.
Okay, bye Bye.
bye.